मित्रांनो, success secret success secret of business and life, मी असा दोन दिवसाचा प्रोग्राम डिझाईन केलेला आहे मित्रांनो की ह्या प्रोग्राममध्ये कोणी एखादा बिझनेसमॅन असेल किंवा एखादा जॉब करणारी व्यक्ती असेल किंवा हाऊसवाईफ असेल किंवा एखादा स्टुडंट असेल की तो दहा बारा पंधरा वर्षाचा स्टुडंट असेल किंवा मित्रांनो एखादा शेतकरी असेल, की असे लोक की मी माझ्या लाईफमध्ये ह्या स्टेजला येण्यासाठी कुठल्या सिक्रेट स्ट्रॅटजी यूज केल्या, माझ्या आयुष्यामध्ये कुठल्या आत्तापर्यंत अडचणी आल्या, मी त्या संकटांवरती कशा पद्धतीने मी सामोरं गेलो, मी त्या प्रत्येक अडचणीमध्ये कुठल्या स्ट्रॅटजी यूज केल्या, लाईफमध्ये ब्रँडिंग, marketing, स्वतःच्या business ला नेक्स्ट लेवलला कसं घेऊन जायचं. मित्रांनो, हा सक्सेस सिक्रेट हा दोन दिवसाचा प्रोग्राम आपल्या भारती रिसॉर्टला मी स्वतः घेत असतो आणि ह्याच्यामध्ये अगदी शून्यापासून सुरुवात करून शंभर कोटीपर्यंतची जर्नी आपण कशी करे करू शकतो, आपला व्यवसाय कसा मोठा करू शकतो, आपल्या कंपनीचा I P O कसा लॉन्च करायचा, ह्या सगळ्या गोष्टी एकदम डिटेलमध्ये मित्रांनो मी स्वतः शिकवत असतो. आणि हा कोर्स केल्यानंतर मागच्या मागच्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर, जी काय आम्ही छोटीशी अमाऊंट ह्या कोर्ससाठी आम्ही पे केली, पण आम्हाला जवळपास एवढं नॉलेज मिळालं की आज मी हजार लोकांना रोजगार देऊ शकतो, आज मी शंभर लोकांना रोजगार देऊ शकतो, आज मी शंभर काय मी हजार कोटीची कंपनी मी उभं करू शकतो. असा आत्मविश्वास घेऊन मित्रांनो लोक आपल्या सक्सेस सिक्रेटमधून जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी इम्प्लिमेंटेशन, प्रॅक्टिकल आणि ॲक्शनवरती जास्त भर देतो. त्याच्यामुळे लोकांना ॲक्च्युअल ॲक्शन कशी घ्यायची आणि मी काय प्रॅक्टिकली केलं आणि आपल्याला स्वतःला एक्झिक्यूट कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो एकदम सोप्या भाषेमध्ये आपण सक्सेस सिक्रेटमध्ये शिकणार आहोत. भारती रिसॉर्टला दोन दिवस तुम्ही माझ्यासोबत असाल आणि एकदम एकत्र मिळून मित्रांनो आपल्याला एक नेक्स्ट लेवलची जर्नी आपल्याला अचीव्ह करायची आहे. तर नक्की स्वतः तर कराच करा हा कोर्स मित्रांनो शंभर टक्के, पण सोबत आपल्या फॅमिलीला, वाईफला जर घेऊन आले, आपला जर मुलगा दहा बारा वर्षांच्या जर पुढं असेल तुमच्या वया मुलांची वय, तर त्यांना जरी घेऊन आले मित्रांनो तर एवढा प्रचंड फायदा होईल तुम्हाला. तुम्ही मला सांगाल सर की खरंच ह्या कोर्सला जर मी दहा वर्षापूर्वी आला असतो, पाच वर्षापूर्वी आला असतो तर माझं आयुष्य बदललं असतं. पण मित्रांनो अजूनही वेळ गेलेली नाही आहे, लेट करू नका. लगेच पुढच्या शनिवारी रविवारी जो आपला सक्सेस सिक्रेटची बॅच आहे त्या बॅचला लगेच ॲडमिशन घ्या आणि आपल्या माझ्यासोबत दोन दिवस मित्रांनो स्पेंड करा, लर्निंगवरती फोकस करा. मी आतापर्यंत दोन अडीच कोटी मी स्वतः शिकायला घालवलेले आहेत, म्हणून मी ह्या स्टेजला आलेलो आहे. एज्युकेशनवरती नेहमी मित्रांनो आपल्या आणि फॅमिलीच्या इन्व्हेस्ट करायला कधीही मागे हे करू पडू नका. तर लगेच खाली दिलेल्या लिंकवरती बटनवरती लगेच क्लिक करा, ॲडमिशन घ्या आणि त्र्याहत्तर पन्नास वीस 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 ह्या नंबरला लगेच कॉल करा. आपली टीम तुम्हाला एकदम व्यवस्थित समजून सांगेल की कशा पद्धतीने तुम्हाला नेक्स्ट लेवलला आपली प्रोसेस असेल. Thank you. भेटूयात सक्सेस सिक्रेटमध्ये.
माझं नाव संदीप केरे, मी संभाजीनगर येथून आलो आहे. माझं शेती औषधी विक्रीचं दुकान आहे. आतापर्यंत सरांकडून खूप चांगलं शिकायला भेटलं. त्यात सेंटिमेंट, सोशल, इमोशनल ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे, ज्या आता business मध्ये इम्प्रूव्हमेंट केल्याच नंतर मला तरी अपेक्षा आहे पुढच्या सात महिन्यात मी business डबल करून देणार.
सेशन खूप छान झालं. स्वतःचा business डेव्हलप करायचा असेल तर असे सेशन केले पाहिजेत.
सरांची शिकवण्याची पद्धत आणि जे काही सरांनी शिकवलं त्याच्यामध्ये सक्सेस निश्चित मिळू शकतो हे.
business चालू करायचा असेल आणि तो business एका लेवलला, मोठ्या लेवलला न्यायचा असेल, शंभर कोटी, दोनशे कोटी, पाचशे कोटी, तर त्याच्यासाठी सरांचं सेमिनार एकदम चांगला आहे. ह्या सेमिनारमधून तुम्ही तुमचा business डेव्हलप करू शकता आणि एक चांगल्या लेवलला नेऊ शकता.
माझं नाव तनिष्का तुपे आहे आणि मी हडपसर पुणेमधून आली आहे. आणि अ, मी सरांपासनं सिरियसली आत्ता जे मी जे लास्ट सरांनी एक्झाम्पल दिला ना पॉवरचं, म्हणजे आधी तर माझ्या डॅडनी मोटिवेट केलं, बट सर तुम्ही सिरियसली आत्ता ना लाईक खूपच जास्त मोटिवेट केलं. लाईक पॉवरचं रिअल अर्थ आणि मनीचं जे लाईक लायकी म्हणतो ना, ते मला आता स्वतःला डेव्हलप करायचं तसं.
सरांचा एकच व्हिडिओ मी आधी यूट्यूबला बघितला होता आणि त्याच वेळी खूप मोटिवेट झाले होते. आत्ताचं सुद्धा खूप छान सेशन झालेलं आहे आणि सर, आम्हाला खूप लाईफमध्ये खूप खूप इम्पॉर्टंट तुम्ही शिकवलेलं आहे.
आज काळाची गरज आहे. युवा पिढी खूप खाली पडलेली आहे, महिलांना गरज आहे, मुलांना गरज आहे, कारण दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली आहे. म्हणून मला पण स्वतःसाठी स्वतःचाही business टाकायचा आहे आणि मलाही उद्योजक घडवायचे, हे माझं गोल आहे, मी ठरवलेलं आहे. आणि मला बिग business वुमन बनायचं आहे सर, हे माझं टार्गेट.